शास्त्रशुद्ध कॅलिग्राफी करताना कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या बाबींचा विचार करावा लागतो? जसं अक्षर काढताना आपण क म्हटलं की दोन गोल येतात, एक रेषा येते, पण जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुम्ही कचा विचार असा करत नाही.
नाही, आता तू म्हणतास तसं शास्त्रशुद्ध म्हणजे शिकवताना उभी रेषा, उभी रेषा, आडवी रेषा, कन्सिस्टन्सी, लिहिण्यातलं एका अक्षराचं दुसऱ्या अक्षराशी नातं, ते चिटकून नाही आहेत, त्याचा कर्वेचर, त्याचे फॉर्म, ही सगळी कवायतच आहे सगळी. सुरुवातीच्या काळात त्याला मी म्हणतो कवायत म्हणतो, कारण ती कवायत केल्याशिवाय तुला पुढे जाता येत नाही. मग तू कवायत केल्यानंतर उंचावरून उडी मारलीस तरी तुला माहिती असते की त्याच्यात कितीही गिरग्या घेतल्यास तरी ती तुमची सिस्टीम म्हणून पकडली जाते. तसं ही सगळी कवायत तुला करावी लागते आणि ती शिकवावी लागते मुलांना. म्हणजे काही मुलं की टॉप रेषा मारतच नाहीत, पण देवनागरीला अक्षराला टॉप रेषा असते. मग ती रेषा, दोन रेषेमधलं अंतर, दोन शब्दांमधलं अंतर, मग उकार केवढा असावा, मात्रा केवढा असावा, हे सगळंच त्याच्यामध्ये येत असतं. आणि हे सगळं तुम्हाला बेसिक शिकवावंच लागतं. मला वाटतं की आजही मी ते शिकवताना मला खूप आनंद होत असतो, कारण काय, एकतर मला आनंद एवढ्यासाठीच होत असतो की मी रिपिटेशन करत असतो त्या गोष्टीचं, त्यामुळे मला सतत माझी रिव्हिजन होत असते त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, समोरच्या माणसाला नव्याने परत तीच गोष्ट सांगताना एक आनंद असतो, त्यालाही आनंद असतो की अरे आपण हे लिहितो आहोत, पण ह्याच्यामागे एवढी मोठी भावना आहे, याच्यामागे नियम आहे, त्याच्यामागे हे सगळं आहे, हे मला माहितीच नव्हतं.